लोकसभा निवडणुकीनंतर आता अस्तित्वाबद्दल प्रश्न उपस्थित केले जात असताना दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीचे भवितव्य निश्चित होईल. आघाडीच्या नेतृत्वाच्या प्रश्नावर आधीच सुरू असलेल्या संघर्षात दिल्ली निवडणूक आप आणि काँग्रेस एकमेकांविरुद्ध उभं राहिल्याने आणि समाजवादी पार्टी, शिवसेना आणि तृणमूल काँग्रेस आपच्या समर्थनात उभे राहिल्याने संघर्ष वाढलाय. त्याचवेळी सोमवारी निवडणूक प्रचारादरम्यान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी आणि आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांच्यात पहिल्यांदाच सुरू झालेल्या कडव्या शाब्दिक युद्धामुळे आघाडीतील मतभेद आणखीनच वाढलेत. दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर भाजपाशी संगनमत केल्याचा आरोप देखील केला होता. नक्की काय आहे हे प्रकरण समजून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. आघाडीच्या नेतृत्वाच्या मुद्द्यावरून सुरू झालेला हा संघर्षच आता आघाडीचा अस्तित्वाचा प्रश्न बनलाय. तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख ममता बॅनर्जी यांनी आघाडीचे नेतृत्व करण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर समाजवादी पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय जनता दल आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी काँग्रेस विरुद्ध आघाडी उघडली होती. आता दिल्ली निवडणुकादरम्यान अनेक प्रादेशिक पक्ष आघाडीच्या अस्तित्वाबद्दल वेगवेगळी विधानं करताना दिसून येतात. जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी आघाडी संपुष्टात आणण्याचं समर्थन केलेलं, तर राष्ट्रीय जनता दलचे तेजस्वी यादव म्हणाले होते की ही आघाडी फक्त लोकसभा निवडणुकीसाठी आहे. निकाल काहीही असोत, विरोधी आघाडीतील संघर्ष वाढणार हे निश्चित आहे. जर आप सत्ता टिकवून ठेवण्यात यशस्वी झाली तर प्रादेशिक पक्षांकडून काँग्रेसवर आघाडीचं नेतृत्व सोडण्याचा दबाव वाढेल. तर आप सत्ता टिकवून ठेवण्यात अपयशी ठरली तर आप आणि त्यांचे मित्रपक्ष काँग्रेसवर भाजपाला राज्यात सत्तेत येण्याचा मार्ग मोकळा करण्याचा आरोप करतील, कारण आपचा जन्म काँग्रेसच्या मुख्य मतपेढीच्या किमतीवर झाला. अशा परिस्थितीत काँग्रेस जितकी मजबूत होईल तितकीच आप कमकुवत होईल. काँग्रेससाठी आप एक आव्हानच आहे. ते कसं? खरं तर त्यांनी स्वतःच्या मतपेढीच्या मदतीने प्रथम दिल्लीत आणि नंतर पंजाबमध्ये काँग्रेसकडून सत्ता हिसकावून घेतली. 2017च्या निवडणुकीत गुजरातमध्ये काँग्रेसनं 43% मतांसह 77 जागा जिंकल्या होत्या, तर 2022च्या निवडणुकीत त्यांची मतांची टक्केवारी 28% घसरली आणि जागा फक्त 17वर आल्या. या निवडणुकीत आपला 13% मतं आणि 5 जागा मिळाल्या होत्या. 2013मध्ये आपच्या उदयापूर्वी काँग्रेसला प्रत्येक निवडणुकीत 40 ते 48% मतं मिळाली होती, तर भाजपाला 32 ते 38% मतं मिळत होती. 1998 मध्ये सत्ता गमावल्यापासून भाजपाची मुख्य मतपेढी त्यांच्याकडेच राहिली.
काँग्रेसच्या मतांची टक्केवारी 24.6 पर्यंत घसरली. 2013, 2015 आणि 2020च्या निवडणुकीत त्यांना अनुक्रमे 9.7 आणि 4.6% मतं मिळाली. दुसरीकडे आपला 2013 मध्ये 29.5% मतं मिळाली होती आणि गेल्या दोन निवडणुकांमध्ये अनुक्रमे 54.3 आणि 53.57% मतं मिळाली होती, असं दिल्लीचं गणित होतं. शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार म्हणाले की इंडिया आघाडीचे लक्ष फक्त राष्ट्रीय पातळीवरील निवडणुकांवर आहे. आघाडीत राज्य किंवा स्थानिक पातळीवरील निवडणुकांच्या मुद्द्यावरही चर्चा झालेली नाही. शरद पवार यांचं हे विधान शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी मुंबई आणि नागपूरमधील आगामी महानगरपालिका निवडणुका त्यांचा पक्ष एकट्याने लढवणार असल्याची घोषणा केल्यानंतर आलं आहे. पवार म्हणाले की दिल्लीत आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांना पाठिंबा आहे. इंडिया आघाडीच्या या सावळ्या गोंधळात साहजिकच भाजपाला फायदा होणार असल्याची चिन्ह आता दिसून येतात. लोकसभा निवडणुकानंतर जे विरोधक भाजपाला टीडीपी आणि जेडीयूचा पाठिंबा घेतल्यानं हिनवू लागले होते, तसेच हे सरकार फार काळ टिकणार नाही असे म्हणत होते, परंतु सध्याच्या परिस्थितीत विरोधी ऐक्याला सुरुंग लागल्याने इंडिया आघाडीची शकले होत आहेत. विरोधकांना अशा परिस्थितीत भाजपाचे आव्हान कधीही परतून लावता येणार नाही. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.